नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अशी गोष्ट जी हजारो वर्षापूर्वी असली तरी आजही मनात भिडते. ही गोष्ट आहे गौतम बुद्ध यांची ज्ञान, संयम आणि शांतीचं प्रतीक. एकदा गौतम बुद्ध आपल्या शिष्यासमवेत ध्यानस्थ बसले होते. तेवढ्यात एक व्यक्ती धावत आली, चिडलेली, संतप्त आणि थेट बुद्धांना अपशब्द बोलू लागली. ती व्यक्ती ओरडत होती, तुम्ही लोकांना फसवता, त्यांचा वेळ वाया घालवता, तुमचं काही खरं नाही. बुद्ध मात्र शांत होते. त्यांच्या चेहऱ्यावर जराही राग नव्हता, फक्त एक हलकीशी स्मितरेषा. शिष्य चकित झाले, आश्चर्यचकित. एक शिष्य म्हणाला, भगवंत, ही व्यक्ती तुम्हाला इतक्या कठोर शब्दांत बोलते तरी तुम्ही शांत कसे? बुद्ध म्हणाले, जर कोणी एखादी भेटवस्तू घेऊन आला आणि ती आपण स्वीकारलीच नाही तर ती त्याच्याकडे परत जाते. मित्रांनो, आपल्या आयुष्यातही अनेक वेळा अशी माणसे भेटतात जी अपमान करतात, टोचून बोलतात, पण आपण ठरवले की त्यांच्या भावनांना प्रतिसादच द्यायचा नाही तर आपल्याला दुःखी करू शकत नाही. गौतम बुद्धाचं शिक्षणच हेच सांगतं की शांती सर्वात मोठी शक्ती आहे. म्हणूनच आपलं मन शांत ठेवा, संयम ठेवा आणि सतत चांगले विचार करा. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रासोबत शेअर करा आणि अशाच प्रेरणादायक कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.